नमस्कार, जय हरी. हिंदू धर्मामध्ये नवरात्र उत्सवाला खूप महत्त्व आहे. नवरात्रीचा उत्सव नऊ दिवस साजरा केला जातो, जो पूर्णपणे देवी दुर्गा देवीला समर्पित असतो. काही लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की नवरात्रीची सुरुवात कधी आणि कशी झाली. या संदर्भात नवरात्रीशी संबंधित अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार आज आम्ही तुम्हाला नवरात्रीशी संबंधित दोन मुख्य कथा सांगत आहोत. दुर्गादेवी आणि राक्षस महिषासूर यांच्यात युद्ध. पहिल्या मान्यतेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता की ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते. पृथ्वीवरती राहणारा कोणताही देव, राक्षस किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकत नाही. वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर केला. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुरांच्या नाशासाठी माता दुर्गादेवीला जन्म घ्यावा लागला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते आणि भक्ताचं छळन राक्षसाकरवी किंवा राक्षसावृत्तींच्या माणसाकडून होतं, त्यावेळेस भगवान परमात्मा देवी या ठिकाणी अवतारा घेऊन त्यांचा नाश अशा प्रकारे करते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत दुर्गादेवी आणि दैत्य महिषासूर यांच्यात नऊ दिवस भयंकर युद्ध झाले आणि दहाव्या दिवशी म्हणजे अश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध करून या दुष्टापासून संपूर्ण सृष्टीचे संरक्षण केले. महिषासूर या राक्षसांचा वध केल्यानंतर माता दुर्गादेवी महिषासूर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. दसऱ्या दुसऱ्या मान्यतेनुसार माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला त्याच दिवशी त्रेतायुगात रामाने रावणाचाही वध अशा प्रकारे केला होता.
भगवान परमात्माने रामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गा देवीची पूजा केली. श्रीरामाने पूर्ण नऊ दिवस रामेश्वरममध्ये देवीची पूजा केली. श्रीरामाच्या पूजेने देवी माता प्रसन्न झाली आणि तिने भगवान रामांना रावणाशी युद्ध जिंकण्याचा आशीर्वाद दिला. मातेचे वरदान मिळाल्यानंतर भगवान प्रभुरामचंद्र प्रभू आणि रावण यांच्यात घनघोर युद्ध झाले, ज्यामध्ये भगवान परमात्मा रामाने रावणाचा वध अशा प्रकारे केला. तो दिवस अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी असा होता. भगवान रामाच्या विजयाचा दिवस दसरा म्हणून साजरा केला जाऊ लागला. यालाच विजयादशमी असे म्हणतात. अशा प्रकारे या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण मा दुर्गा देवीची नऊ रूपे नऊ दिवस आणि दहाव्या दिवशी दशहरा दसरा या ठिकाणी आपण साजरा करत असतो. ही माहिती आपल्यास आवडल्यास नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून या ठिकाणी मदत करा, हीच या ठिकाणी तुम्हाला विनंती. धन्यवाद.